श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ सद्गुरू सांगेल त्याप्रमाणे वागावे शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फलाशा सोडण्याची इच्छा भक्ती ही अशी निरपेक्ष असावी देवालय बांधली देवांचे पूजन अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे देवाचे करीत असताना जप करीत असताना त्यापासून काही हवे असे न, न वाटले पाहिजे तुम्ही सर्व लोक भजन पूजन करता परंतु हे सर्व कसे होऊन बसले आहे जसे भांडे कुठे ठेवावे पळीतांभन कुठे ठेवावे वगैरे जे शास्त्रात लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करीत असतो कारण त्यामुळे त्याला कृती करणे सोपे जाते तसे आपण देवाचे करतो परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून ती आपल्या घरातली प्रथा आहे म्हणून आपल्याला देव आवडतो म्हणून नव्हे एक मुलगा होता त्याला त्याच्या वडिलांचे पत्र येत असे तो पत्र वाची आणि देवाऱ्यात ठेवून दे दुसरे पत्र आले की ते वाचे आणि मागले पत्र काढून टाकी एकदा वडिलांनी पंचवीस रुपये मागितले मुलाने ते पत्र वाचले आणि नेहमीप्रमाणे पूजेत ठेवून दिले नंतर काही दिवसांनी वडिलांकडून एक गृहस्थ आला आणि म्हणाला तुला तुझ्या वडिलांचे पत्र मिळाले का त्यावर तो म्हणाला हो अरे मग पैसे का नाही पाठवलेत वडिलांना त्या गृहस्थाने विचारले त्यावर तो म्हणाला तेवढेच राहिले बघा तसे आपले होते आपण कृती करतो पूज्य भाव वगैरे ठेवतो परंतु सद्गुरूने सांगितलेले तेवढे करीत नाही त्यामुळे आपली सत्कर्मे हे आपला अहंकार कमी व्हायला कारणीभूत न होता उलट अहंकार वाढवायलाच मदत करतात म्हणून सद्गुरूने सांगितलेले साधनच आपण प्रामाणिकपणे संशयरहित होऊन करावे त्याकरता व्यवहार सोडण्याची गरज नाही आपण व्यवहाराला सोडू नये पण व्यवहारात गुंतू नये युद्धात सारथेच्या हाती सर्व काही असते तो लगाम हाती घेऊन जागृतपणे उभा असतो आणि योग्य वाटेल तेथे रथ नेऊन उभा करतो युद्धकर्त्याचे काम फक्त बाण अचूक दिशेला किंवा व्यक्तीवर सोडणे त्याप्रमाणे आपले सर्व जीवन एकदा सद्गुरूच्या ताब्यात दिल्यावर तो सांगेल त्याप्रमाणे वागणे हेच आपले कर्तव्य ठरते ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच हे लक्षात ठेवावे एखादा रुपया आपण उचलला तर त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदम हाती येतात त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की आपल्याला परमार्थ हा पाहिजेच परमार्थात भगवंताची गरज असते ही भगवंताची गरज सद्गुरू त्याचे नाम देऊन भागवतात आपण हे नाम निरंतर आणि श्रद्धेने घेणे आवश्यक आहे अशा रीतीने नामात अखंड राहिले तर परमार्थ साधतो भगवंताची गरज भासते प्रपंचात समाधान मिळते आणि जन्माला आल्याचे सार्थक होते आजचे बोधवचन गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने आणि आवडीने नाम घ्यावे जानकी जानकीस्मरण जय जय राम श्री राम समर्थ